श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. पितृपक्ष सोमवारपासून सुरू होणार आहे. या पितृपक्षामध्ये, या पंधरवाड्यामध्ये, पितृपक्षामध्ये आपले पूर्वज हे आपल्या जवळपास कुठेतरी आहेत, किंबहुना आपल्या घराच्या बाहेर कोणत्या तरी वस्तूमध्ये किंवा एखाद्या व्यक्तीमध्ये कुठेतरी ते घुटमळत दिसत असतात. तर हे आपल्याला कसे कळणार की आपले पूर्वज आपल्या आसपास भोवताली आहेत? कुठल्या अशा गोष्टी आपल्या आजूबाजूला घडतात की जेणेकरून आपल्याला लक्षात येते की आपले पूर्वज हे आसपासच आपल्या कुठेतरी आहेत? तुमच्या घरामध्ये अशा काही गोष्टी दिसल्या तर नक्कीच तुम्ही समजून जावे की तुमच्या जवळपास तुमचे पित्र आहेत आणि त्यांचा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज हे आपल्या आसपास असतात. अशा बऱ्याचशा गोष्टींमुळे आपल्याला तो भास होतो, परंतु कोणाकोणाला हे कळत नाही, किंबहुना त्याच्याकडे ते दुर्लक्ष करत असतात अशा संकेतांकडे. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमच्या लक्षात येईल की तुमचे पित्र तुमच्या आसपास आहेत. तुम्हाला जे काही संकेत दिसतील त्याच्यावरून तुम्हाला नक्कीच ह्याचा अनुमान लावता येईल आणि त्यांच्यासाठी म्हणजे आपल्या पितरांसाठी काही सेवा ज्या आहेत त्या देखील तुम्ही कराल आणि त्यांची कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्याल. यंदा 2025 मध्ये पितृपक्ष हा 8 सप्टेंबर पासून सोमवारपासून सुरू होत आहे, ते 21 सप्टेंबर पर्यंत राहणार आहे. 21 सप्टेंबर हा शेवटचा दिवस राहणार आहे. 21 तारखेला 21 सप्टेंबरच्या दिवशी सर्व पितृ अमावस्या आहे. त्यामुळे 8 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर हा पितृपक्षाचा कालावधी असणार आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये तुमच्या आसपास जर तुम्हाला असे काही संकेत दिसले, काही वस्तू अशा तुम्हाला दिसल्या की जेणेकरून तुम्हाला तुमचे पित्र आसपास आहेत आणि ते तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत हे नक्की समजून जावे. आता या गोष्टी तुम्हाला म्हणजे खरे वाटतील किंवा तुमचा श्रद्धा असेल किंवा अंधश्रद्धा कोणी म्हणत असाल तर सायंटिफिकली देखील या गोष्टींमध्ये काही ना काहीतरी तथ्य हे असतेच. बघा, व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे सगळे सोपस्कर हे पार पडले जातात. अगदी ज्या ज्या नियम आहेत म्हणजे 10 दिवस, 13वा दिवस असेल, सुतकाचा जेवढा कालावधी असेल ते सर्व नियम पाळले जातात. त्याचबरोबर वर्ष झाल्यानंतर त्या व्यक्तीचे मरणाला वर्ष झाल्याच्या नंतर श्राद्ध देखील घातले जाते. त्याचबरोबर जर एखादी व्यक्ती अपघाती गेली असेल, म्हणजे अवकाळी तिचा मृत्यू झाला असेल किंवा एका व्यक्तीने आत्महत्या असा काही प्रकार केला असेल, त्याच्यामुळे त्याला मरण आले असेल, तर त्याच्या इच्छा ह्या अपूर्ण राहतात आणि त्याच्यामुळे त्याच्या इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी देखील ह्या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये तुमच्या ज्या घरातील जी कोणी व्यक्ती असेल जी अपघाती गेलेली आहे ती व्यक्ती देखील तुमच्या आसपास फिरकत असते.
त्याच्या ज्या राहिलेल्या इच्छा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी त्या आपल्याकडे येतात ते, आणि जर आपण ते पूर्ण नाही केलं तर पितृदोष लागत असतो. बघा, पूर्वीच्या काळामध्ये पितृदोष हे निवारण करण्यासाठी भरपूर अशा सेवा शांती केल्या जात असे. आता देखील गावाकडच्या ठिकाणी सर्वजण अगदी पितरांची, पितृदेवतेला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण सेवा करत असतात. परंतु आजच्या या फास्ट जगामध्ये, शहरी भागामध्ये काही घरांमध्ये पितरांकडे पाहिले देखील जात नाही. समहाव वेळेच्या अभावी देखील कोणी कोणी आपल्या पितरांच्या ज्या सेवा आहेत त्या करण्याकडे दुर्लक्ष करत असतात. परंतु असे करून अजिबात चालत नाही, कारण आपल्या घरामध्ये सर्व काही सुरळीत चालू असताना देखील काही ना काहीतरी अडचण, संकट ही येत असतात. घरामध्ये मुला-मुली ही लग्नाच्या वयाची झालेली आहे तरी देखील त्यांना त्यांचा विवाह योग्य असा ठरत नाही आहे, विवाह वेळ त्यांची येत नाही आहे किंवा संतती प्राप्त होण्यासाठी भरपूर काही परिश्रम होतात आहेत, अडचण येतात आहेत. घरामध्ये सतत वाद विवाद तंटे होतात, त्याचबरोबर पती पत्नीमध्ये वादविवाद होतात, मुलांचे वडिलांबरोबर, वडिलांचे मुलांबरोबर पटत नाही, अशा भरपूर समस्या आपल्या घरामध्ये होतात. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये पितृदोष आहे हे आपल्याला नक्की समजून जाते. अशा वेळी आपण आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींची पत्रिका, कुंडली ही नक्की बघून घ्यावी. एखाद्या चांगल्या गुरुजींकडे जावे, तिथे जाऊन त्यांचे मार्गदर्शन घ्यावे आणि पितृदोषावरती ते जे काही तुम्हाला उपाय सेवा सांगतील ते नक्की आवर्जून करावे, जेणेकरून तुमच्यावरती जे पितृ तुमचे नाराज झालेले आहेत ते प्रसन्न होतील आणि तुमची पितृदोषातून सुटका होईल. ज्या प्रकारे आपण मानतो देवांचे उत्सवाच्या वेळेस देव हे पृथ्वीवरती येत असतात, त्याच प्रकारे पितृपक्षामध्ये या पंधरवड्यामध्ये पूर्ण पितृ हे आपापल्या पिढीला, आपल्या घरातील व्यक्तींना भेटण्यासाठी ह्या पृथ्वीवरती येत असतात. आपल्या घराजवळ, घरातील व्यक्तींजवळ ते घुटमळत असतात आणि यावेळेस आपण घाबरून न जाता, काहीही शंका मनात न ठेवता त्यांचा कृपाआशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी त्यांची सेवा करायची आहे, काही उपाय करायचे आहेत. सर्वात पहिले लक्षण आहे तर ते म्हणजे लाल मुंगी दिसणे. आपल्या घरामध्ये जर पितृपक्षाच्या दरम्यान लाल मुंग्या आपल्या घरामध्ये दिसल्या तर नक्कीच समजून जावे की आपल्या घरामध्ये, आपल्या घराच्या बाहेर आपले पित्र हे आपल्या जवळपास आहे. याचा अर्थ असा होतो की तुमचे पूर्वज तुम्हाला त्या मुंग्यांच्या रूपाने भेटायला आलेले आहेत. आणि अशा स्थितीमध्ये ज्या मुंग्या आपल्याला दिसतात त्या मुंग्यांना आपण साखर टाकायची असते. त्याचबरोबर त्या मुंग्या पळवण्यासाठी, त्यांना मारण्यासाठी काही औषधं किंवा काही अजून त्याच्यावरती वेगळ्या प्रकारची कृत्रिम पावडर वगैरे टाकून त्यांना मारण्याचा प्रयत्न करू नका. जर तुमच्या घरामध्ये लाल किंवा मुंग्या ज्या काळ्या रंगाच्या मुंग्या असतात त्या दिसल्या तर नक्की समजून जावे तुमचे पित्र तुम्हाला भेटायला आलेले आहेत. ज्या ठिकाणी तुम्हाला मुंग्या दिसणार आहेत त्या ठिकाणी थोडीशी साखर आणि पीठ एका ठिकाणी टाका आणि कोपऱ्यामध्ये तुम्ही टाकली असाल तर त्या मुंग्या एका लाईनीने त्या ठिकाणी जातात आणि ते साखर आणि पीठ खाऊन ते तृप्त होतात. त्याचबरोबर या पितृपक्षाच्या काळामध्ये जर आपण आपल्या दाराच्या बाहेर, आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या गॅलरीमध्ये, बाल्कनीमध्ये कुठेही जरी तुम्ही तुळस लावलेली असेल, तुळशीचे रोप लावलेले असेल आणि आपण जे तुळशीचे रोप लावलेले आहे हे अगदी छान हिरवं गार भरभरून आलेली पानं आलेली आहेत, त्याला अगदी बहरलेली आहे. परंतु जर ह्या पितृपक्षाच्या काळामध्ये ती तुळस जर अचानक पूर्णपणे सुकून गेली, पूर्णपणे तिचे पानं सर्व काही निघून गेली तर त्या ठिकाणी असे समजायचे की आपले पित्र आपल्या जवळपास आहेत, आपल्यावरती नाराज आहेत, आपल्यावरती ते रुष्ट झालेले आहेत असे नक्की समजावे. आणि त्याच्यासाठी उपाय म्हणून आपल्याला पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवा करायची आहे. मग त्याच्यामध्ये तर्पण विधी असेल, त्यांचं जेवण ठेवणे असेल, त्यांना घास ठेवणे असेल किंवा मग पितृपक्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पितृस्तोत्र आहे ते म्हणणे असेल, अशा सेवा आपल्याला नक्की करायच्या असतात. तिसरी गोष्ट म्हणजे बघा, आपल्याला सर्वांना माहीत आहे पिंपळाच्या झाडावरती, पिंपळाच्या झाडाच्या आसपास पितरांचा देखील वास असतो. म्हणून प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला आपण आपल्या पितरांच्या स्मरणार्थ त्या झाडाच्या खाली दिवा लावत असतो. जर तुमच्या घराच्या आसपास कुठे तुम्हाला जर पिंपळाचे झाड उगवलेले दिसले तर त्या ठिकाणी नक्की समजावे की तुमचा पित्र त्या ठिकाणी जवळच आसपास कुठेतरी आहे. तर अशा वेळेस आपल्याला ज्या ठिकाणी पिंपळाचे झाड आलेले दिसणार आहे तिकडे तुम्हाला त्या झाडाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, पाणी घालायचे आहे त्या झाडाला आणि त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे. त्याच्यामुळे आपला पितृदोष कमी होण्यास मदत होते आणि आपले पित्र देखील प्रसन्न होतात. पितृपक्षामध्ये म्हणजे बघा, पितृपक्षामध्ये जर आपल्याला आपल्या घराच्या आसपास किंवा तुम्हाला कुठेही दूरवर जरी काळा कुत्रा दिसला तुमच्या आसपास तर नक्की समजून जावे की त्या कुत्र्याच्या रूपामध्ये तुमचं पित्र तुमच्याकडे आसपास तुमच्या जवळ आलेलं आहे. पूर्वीच्या वेळीस काळ्या कुत्र्यांना हे पूर्वजांचे दूत मानले जात असे आणि तुमचे पित्र तुमच्यावर अतिशय प्रसन्न आहेत आणि ते तुमच्या भेटीसाठी तुमच्या आसपास तुम्हाला घुटमळत आहेत, तुमच्या आसपास ते फिरकत असतात आणि काळ्या रंगाचं कुत्रं जर आलं तर नक्कीच तुमच्यावरती ते प्रसन्न आहे असा ह्याचा संकेत होतो. त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट म्हणजे कावळा. कावळा रूपी आपण जेव्हा श्राद्ध किंवा पितृपक्षामध्ये घास ठेवतो तेव्हा कावळ्याला अतिशय महत्त्व दिले जाते. आपण आपल्या पितरांच्या स्मरणार्थ जे घास ठेवलेला आहे तो घास जर कावळ्याने शिवला तर आपल्या पितरांपर्यंत पोहोचला असं मानण्यात आलेलं आहे, अशी मान्यता आहे. म्हणून जर पितृपक्षामध्ये स्वतःहून कावळा तुमच्या घराच्या आसपास आला, तुमच्या बाल्कनीमध्ये, गॅलरीमध्ये आला, तो अगदी मोठ्या मोठ्याने काव काव असा ओरडत आला तर त्याला तुम्ही अगदी लहानातील लहान प्लेटमध्ये काही ना काहीतरी त्याच्यासाठी खाण्यासाठी नक्की ठेवा.
याचा अर्थ असा होतो की तुमचे पूर्वज हे कायम तुमच्या आजूबाजूला आहेत आणि त्यांची कृपादृष्टी ही तुमच्यावरती सदैव आहे. आपले पूर्वज, आपले पित्र हे वेगवेगळ्या प्राण्यांच्या रूपामध्ये येत असतात. मग ते गाई असेल, कुत्रा असेल, कावळा असेल, असे कोणतेही प्राणी जर आपल्या या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये आपल्या दारासमोर आले तर त्यांना हकलवून लावू नका, त्यांना मारण्याचा वगैरे प्रयत्न करू नका. त्यांना आपल्याकडून काही ना काहीतरी खाऊ घालण्याचा नक्की प्रयत्न करावा. काही ना काहीतरी नाही जमले तरी पोळी तरी आपण त्यांना खाऊ घालू शकतो. त्याचबरोबर जेव्हा गेलेली व्यक्ती म्हणजे जी व्यक्ती मरण पावलेली आहे ती व्यक्ती तुमच्या स्वप्नामध्ये आली तरी देखील तुमचे पित्र तुमच्यावरती नाराज असतील किंवा तुमच्यावरती अतिप्रसन्न असतील, हा देखील एक संकेत होतो. म्हणून ह्या वेळेस देखील जेव्हा तुम्ही मरण पावलेली व्यक्ती तुमच्या जर स्वप्नामध्ये आली तर त्याच्यासाठी देखील त्यांच्या नामस्मरणा म्हणजे त्यांचे नाव घेऊन त्यांच्यासाठी आपण दानधर्म हे नक्की करावे. दानधर्म केल्यामुळे आपले जे पित्र गेलेले आहेत, जे हयात नाही आहेत, त्यांचा जो पुढचा जीवन असतं म्हणजे त्यांची जे पुढचा मार्ग असतो तो सोयीस्कर होतो. ते जे काही योनीमध्ये जन्म घेतात त्या ठिकाणी त्यांना जास्त खडतर प्रवास त्यांना त्या ठिकाणी भोगावा लागत नाही. म्हणून आपण आपल्या पितरांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या तिकडे सुखासाठी, त्यांचं जीवन खडतर होण्यापासून थांबवण्यासाठी आपण सेवा नक्की करायची असते. म्हणून ह्या पितृपक्षामध्ये, या पितृपंधरवड्यामध्ये आपण पितरांची सेवा तर्पण विधी करतो. विधी, श्राद्ध तिथी असे आपण हे करत असतो. तर अशी महत्त्वाची छोट्या मोठ्या काही संकेत असतात ते आपल्याला म्हणजे आपल्याला कधी कधी जाणवतं, कधी कधी कोणाला हे संकेत जाणवत नाही. तर असं या संकेतांकडे दुर्लक्ष करू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी काही सेवा करायच्या आहेत. आता ह्या सेवा आणि उपाय कोणत्या करायच्या आहेत हे तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. नक्की पुढच्या व्हिडिओची वाट पहा. तोपर्यंत पुन्हा भेटू आपणच. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.